श्री स्वामी समर्थ. काल मी जेवण बनवता बनवता जो व्हिडिओ तुम्हाला टाकलेला होता, म्हणजे परवा दिवशीचा, त्याच विषयावर मी आज बोलणार आहे. म्हणजे त्या अंधश्रद्धेतून स्वामींचे वगैरे व्हिडिओ बनवतात, त्यासाठी कमेंट्समध्ये लोक काय वाटेल ते बोलत असतात. पण माझा सांगण्याचा उद्देश आहे की अंधश्रद्धेतून तुम्ही ज्या गोष्टी करणार त्या खूप चुकीच्या आहेत. स्वामींच्या अनुभवाबद्दल किंवा स्वामींबद्दल तुम्ही असा गैरसमज पसरवू नका. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी एक वेगळ्या विषयावरती तुमच्याशी बोलणार आहे. म्हणजे तो विषय अत्यंत गंभीर आणि वेदनादायी आहे. काल कोल्हापूर येथे निगवे खालसा येथे एका निष्पाप गायीची हत्या करण्यात आली. हा केवळ आपल्या हा फक्त प्राण्याचा मृत्यू म्हणून मी म्हणत नाही आहे, हा आपल्या समाजाचा आणि विवेकाचा पराभव आहे. अंधश्रद्धेमुळे आजही आपल्या समाजात काही लोक नवस अंगात येणे किंवा देवाचा कोप, करणी बाधा या यावरती विश्वास ठेवून, अंधश्रद्धेवर विश्वास ठेवून हे सगळ्या गोष्टी करत असतात आणि निष्पाप गा म्हणजे प्राण्यांना मारत असतात, लहान मुलांना, बायकांना किंवा हा बळी देण्याचा प्रयत्न करत असतात. हे सगळं का करत असतात लोक? मला एकच विचारायचं आहे की देव माणसाला सब सद्बुद्धी देत असतं काय हिंसा करायला शिकवत असतं? स्वामीने आपल्याला काय सद्बुद्धी दिलेली आहे, तर आपण सद्बुद्धी का वापरत नाही? का आपण अंधश्रद्धेतून असं प्राण्यांची हत्या किंवा लहान मुलांची हत्या किंवा स्त्रियांची पण हत्या सम समजा करतात. तर आता ही तर गाय होती, गाभण गाय, आणि तिची त्यांनी हत्या केली. हे लोक असं म्हणजे कसं काय वागू शकतात, कशी काय हिंसा करू शकत असतात? अंधश्रद्धेतून त्या गायीची त्यांनी हत्या केली. असं कसा दुटप्पीपणाने लोक वागत असतात. कोणत्याही अंधश्रद्धेच्या नावाखाली हिंसा कधीही करू नये किंवा ती योग्य ठरू शकत नाही कायद्यानेही. म्हणजे कायदा पण आपल्याला सांगत नाही अशा कुठल्या गोष्टी करायला. प्राण्यांची हिंसा करणे गुन्हा आहे, नैतिकदृष्ट्याही पाप आहे. अंधश्रद्धा बंदच झाल्या पाहिजेत मला तर वाटतं. आजही समाजात कितीतरी अंधश्रद्धा पाळल्या जातात. म्हणजे मी सांगितलं मगाशी तसंच की देव अंगात येणे म्हणून लोकांना त्यातनं ते मारहाण करायची. आजारपणात डॉक्टरला दाखवायच्या ऐवजी लोक काय करतात, बाबा भोंदूंकडे जातात. नवस फेडण्यासाठी म्हणून प्राण्यांचा बळी देतात. स्त्रियांवरती तंत्रमंत्र करायच्या, भानामती करायचा, त्यांना मारहाण करायची आणि त्यातनं त्यांना मारून टाकायचं, लहान मुलांना मारायचं. हे सगळं विज्ञानाविरोधात आणि मानवतेविरोधात आहे. स्वामींच्या नावाखाली पण किती लोक अंधश्रद्धेवर, मी परवाच्या व्हिडिओ तुमच्याशी बोललेला आहे की स्वामींच्या विषयावर पण अंधश्रद्धा किती चालू आहे. म्हणजे आपल्याला स्वामींची काय शिकवण आहे, ज्ञान, भक्ती, सदाचार ह्याचं प्रतीक स्वामींनी आपल्याला सांगितलं की म्हणजे स्वामींनी दिलेले विचार किती छान आहेत आपल्याला आणि लोक त्याचा किती गैरवापर करत असतात. स्वामी पण अंगात येतात म्हणून सांगतात, स्वामी अंगात आले, मारहाणचा प्रकार करतात, लोकांची त्यातनं फसवणूक करतात. परवाच सांगितलं तशा पद्धतीनं ते बायकांना कुठलं माहेरघर म्हणून सुरू केलं आहे का माणसांनी, त्यांनी ते बायकांना आपलं बोलवून मिठ्ठा मारणे, हे ते हे सगळं अंधश्रद्धा आहे. यावरती कुणीही अजिबात विश्वास ठेवायचा नाही, असं कोणाच्याही नादाला लागायचं नाही. माझं मला असं वाटतंय. आज गरज आहे ती प्रश्न विचारण्याची, विज्ञान स्वीकारण्याची आणि अंधश्रद्धेला नाही म्हणण्याची. तरच आज आपण पुढे जाणार. आपण का गप्प बसलोय? उद्या कोणीतरी अशाच अंधश्रद्धेला बळी जाणार. अंधश्रद्धा नको, मानवता हवी, हिंसा नको, विवेक हवा. मला फक्त अंधश्रद्धेविरुद्ध बोलायचं होतं आणि स्वामींबद्दल जे गैरसमज पसरवल्यात त्याबद्दल बोलायचं होतं, म्हणून मी हा व्हिडिओ बनवलेला. आज मी तुम्हाला म्हणणार नाही की हा व्हिडिओ लाईक करा, तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि अंधश्रद्धेविरुद्ध आपण सगळे एकत्र उभे राहूया. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.